नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे आजचे गहू बाजार भावामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 17 मार्च 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या आवकमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून त्यामुळे गव्हाच्या बाजारभावावर त्याचा परिणाम सध्या बघायला मिळत असून गेल्या आठवड्याच्या तुलनेत आजच्या महाराष्ट्रातील बाजारभाव आपण जाणून घेऊया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या बाजूला उजव्या बाजूला असलेल्या सबस्क्राईब नावाच्या चिन्हावरती टच करून सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे दैनंदिन गहू बाजारभाव घरबसल्या बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आज सिंधी या ठिकाणी गव्हाला मिळणारा बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर सावनेर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे लोकल 2539 व नागपूर शरबुती या गव्हाला मिळणारा बाजारभाव आहे 3385 रुपये. त्याचबरोबर यवतमाळ या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2665 रुपये प्रति क्विंटल. सांगली या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3985 रुपये प्रति क्विंटल. मोर्शी या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2650 रुपये प्रति क्विंटल. मुंबई या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पालघर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3425 रुपये प्रति क्विंटल. दिग्रस या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2720 रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. नंदुरबार या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2580 रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2620 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर अकोला या ठिकाणी जातवंत क्वालिटीचा गहू मिळणार आहे 2735 रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. कल्याण या ठिकाणी शरबती गव्हाची किंमत आहे 3250 रुपये प्रति क्विंटल. नांदेड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2560 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3385 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2605 रुपये प्रति क्विंटल. कारंजा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2545 रुपये प्रति क्विंटल. नांदुरा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2680 रुपये प्रति क्विंटल. रावेर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2481 रुपये प्रति क्विंटल. देवाला या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2960 रुपये प्रति क्विंटल. वाशिम या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. परांदा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2610 रुपये प्रति क्विंटल.
मलकापूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2730 रुपये प्रति क्विंटल. चोपडा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. चिखली या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2550 रुपये प्रति क्विंटल. धुळे या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. करमाळा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2851 रुपये प्रति क्विंटल. जामखेड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2750 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे गहू बाजारभाव. दररोजचे गहू बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.